Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुरोगामी विचारधारा, सामाजिक सुधारणांचा इतिहास आणि शिक्षणात आघाडीवर असलेला महाराष्ट्र या राज्याच्या ओळखीचा आपण नेहमीच अभिमान बाळगतो. परंतु पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रमाणेच हृदयद्रावक घटनांनी या पुरोगामी मुखवट्याआडचे काळे वास्तव पुन्हा एकदा उघड केले आहे. प्रतीक गंगणे यांनी लिहिलेला हा लेख महिलांच्या अनेक गोष्टीवर भाष्य करतो. महाराष्ट्रात दररोज सरासरी बत्तीस विवाहित महिला सासरच्या छळाला बळी पडतात. हे आकडे अधिकृत आहेत. ज्या प्रकरणांची नोंद झाली आहे, प्रत्यक्षात ही संख्या किती असेल याचा अंदाजच येत नाही. महिला भीती, अपमान किंवा समाजाच्या दबावामुळे अनेकदा तक्रार करीत नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्याला अधिक अंतर्मुख करते. पोलिसांनी दिलेल्या आकडेवारीनुसार केवळ एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस या साडेपाच महिन्यात राज्यभरात चार हजार सातशे छत्तीस प्रकरणे नोंदवण्यात आली. मागील साडेतीन वर्षात ही संख्या एकोणचाळीस हजार सहाशे छप सहाशे पासष्ट वर पोहोचते. विवाहित स्त्रियांवरील हा मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रगतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि सांस्कृतिक राजधानी पुणे हे सगळ्यांना आकर्षित करणारे दोन महानगर, पण याच शहरात विवाहितांवरील छळांची संख्या सर्वाधिक आहे. मुंबईत चारशे बारा, पुण्यात दोनशे एकोणतीस प्रकरणे नोंदली गेली आहेत. यामध्ये शिक्षित, आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबातून आलेल्या स्त्रियाही आहेत. यावरून सामाजिक प्रगती झाली असली तरी मानसिकतेत अद्याप फारसा बदल झालेला नाही हे स्पष्ट होते. अनेक घटनांमध्ये घर, फ्लॅट, व्यवसायासाठी माहेरहून पैसे आणण्याचा दबाव विवाहितांवर टाकला जातो. हुंडा कमी दिला म्हणून, कर्ज फेडा म्हणून किंवा गाडी घेऊन या म्हणून छळ केला जातो. वैष्णवी प्रकरणात तिच्या सासरच्यांनी फ्लॅट खरेदीसाठी तब्बल दोन कोटी रुपये माहेरून आणण्याची मागणी केली होती, असा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. या नालायक अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून वैष्णवीसारख्या अनेक महिलांचे संसार संपतात, प्राण गमावण्यापर्यंत. शिवसेना ठाकरे गट नेत्या सुषमा अंधारे यांनी बरोबर प्रश्न उपस्थित केला आहे. महिला आयोगावर राजकीय नेमणुका का? कायद्याचे किंवा सामाजिक कामाचा अनुभव नसलेल्या राजकीय व्यक्तींना अशा संवेदनशील संस्थांमध्ये जबाबदारी दिल्यास परिणामकारक कारवाई होणे शक्यच नाही. त्याऐवजी निवृत्त न्यायमूर्ती, वरिष्ठ I A S, I P S अधिकारी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांची नेमणूक होणे आवश्यक आहे, जे समस्या समजून घेऊन प्रभावी निर्णय घेऊ शकतील. यासोबतच महिला आयोगाने तक्रारी आल्यानंतर हालचाल करण्यापेक्षा प्रबोधनपर आणि प्रतिबंधात्मक उपक्रम राबवणे आवश्यक आहे. वैष्णवीची आत्महत्या ही केवळ एक प्रकरण नाही, तर एक आरसा आहे, जो आपण समाज म्हणून कसा अपयशी ठरलो आहोत हे दाखवतो. शिक्षण, नोकरी, स्वातंत्र्य मिळूनही जर स्त्रीला स्वाभिमानाने जगता येत नसेल तर त्या समाजाची प्रगती केवळ वरवरची आहे. पुरोगामी महाराष्ट्र हे फक्त घोषवाक्य न राहता ते जगण्यात यावं यासाठी शासन, पोलीस, महिला आयोग आणि आपण सर्वांनी स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. स्त्रियांवरील छळाच्या विरोधात केवळ दुःख नव्हे, तर कारवाई आणि जागरूकता हाच खरा उपाय आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.